सध्या पश्चिम महाराष्ट्रात एका नवीन विषयावरून वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. गाय, बैल, म्हैस ही जातीवंत जनावरे मिळण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या पेठ, वडगाव, कराड, मिरज आणि परिसरातील जनावरांच्या बाजारातील शेतकरी, व्यापारी व काही मानवेतर व्यापारी प्राणी संघटनांच्या वतीने राज्यातील पशुधनाची खरेदी विक्री बाजार समितीतून बेमुदत बंद पुकारण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की महाराष्ट्र राज्यात गोवंश हत्या प्रतिबंध कायदा लागू आहे. कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक करणे कायद्याने गुन्हा आहे. मुंबई, पुणा, बेंगलोर या राष्ट्रीय महामार्गावर अवैधरित्या जनावरांच्या कत्तलीसाठी जाणाऱ्या गाड्यांची गोरक्षक व काही पशुप्रेमी प्राणी संघटना पोलिसांच्या मदतीने गाड्या पकडून गाडी मालकांसह त्या वाहनांवर कारवाई करतात. तसेच जप्त करण्यात आलेले पशुधन नजीकच्या असणाऱ्या गोशाळेत पुढील उपचार व संगोपनासाठी पाठवले जातात. कित्येकदा तर शेतकरी शेतीच्या मशागतीसाठी बैल घेऊन जात असतात, दुभती जनावरे घेऊन जात असताना त्यांना पकडले जाते. शेतकरी पावत्या दाखवतो, गयावया करतो, परंतु तोही यात भरडला जातो. प्राणी क्लेश अधिनियम, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा, गोवंश हत्या कायदा व अन्य कायद्यांचे उल्लंघन केल्यामुळे सदरच्या कारवाया करून गुन्हे दाखल केले जातात. पकडण्यात आलेल्या जनावरांच्या चाऱ्याचा खर्च देखील जनावरांच्या संख्येनुसार लाखोंच्या पटीत कायदेशीररित्या सदर गाडी मालकाकडून वसूल करून संबंधित गोशाळेला दिला जातो. पण नेमका प्रश्न हा आहे की हे पशुधन गोशाळेत गेल्यानंतर त्यांचे पुढे काय होते? कराड येथील डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया संलग्न मानवेतर व्यापारी प्राणी महासंघाचे पदाधिकारी दिनकर दत्तू गस्ते, मोहन दगडू गायकवाड व तानाजी श्रीरंग बडेकर यांनी कराडपासून अवघ्या 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या घोलपवाडी येथील भगवान महावीर गोशाळेच्या कार्यव्यवस्थेवर संशय व्यक्त केला असून याबाबत चॅनलकडे गोशाळेची पाहणी करण्यासंदर्भात लेखी तक्रार दाखल केली होती. या अगोदरच स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जनावरांची पाहणी करण्यासाठी जाणार असून आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळावा या मागणीचा लेखी अर्ज देखील दिला आहे, पण अद्याप कारवाई नाही.
नमस्कार, मी तानाजी श्रीरंग बडेकर, पाडे केशे, मानवेतर प्राणी व्यापारी संघटना जिल्हा उपाध्यक्ष. आमच्याकडे शेतकऱ्याची व व्यापाऱ्यांची अशी तक्रार आली की महावीर गोशाळा मसूर या गोशाळेमध्ये जी जनावरं रस्त्यावर धरली जातात, जे स्वयंभूषित गोरक्षक म्हणा, शिवाय बजरंग दल यांच्या माध्यमातून जी धरले जाते, त्यांचा मोरक्या वैभव जाधव. मग हे जी जनावरं धरली जाते, त्या जनावरांचे त्या गोशाळेत अशी अवस्था आहे की ती अक्षरशः गुडघाभर चिखलात पडलेली असतात. नेताना जनावरं सुदृढ असतात आणि तिथं गेल्यानंतर जनावरांच्या हाड बरकड्यान कातडं एक एक होतंय. राहिला विषय असा की त्यांना पिण्यास पाणी नाही, दुसरा विषय असा, चाऱ्याची व्यवस्था नाही, वली तर वैरणच मिळत नाही. त्या जनावरांचं भुकेविना म्हणजे अन्नाविना पाण्याविना टाचा खोडून जनावरं अक्षरशः तिथं मारली जातात. तिथं JCB उभेच असते, ते JCBनं डायरेक्ट खड्डा खांदून त्याची कुठं नोंद नाही, कुठं वहीवर ह्याच्यावर त्याचा शिवाय शासकीय अधिकाऱ्याला नेऊन तिथं पंचनामा सुद्धा केला जात नाही. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो, डॉक्टर ट्रीटमेंट तर त्याची काय होतच नाही. आणि जी जनावरं, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जी जनावरं आम्ही आमची जी जनावरं जप्त केल्यात त्याच्यासाठी कितीही खर्च झाला तरी ती जनावरं आम्हाला मिळावी. पोलीस स्टेशनला वारंवार आम्ही पत्रव्यवहार बी केला आहे, मागणी केली की आम्हाला तिथं जाऊन आमची जनावरं पाहण्यास मिळावी, तरीसुद्धा ती जनावरं आम्हाला तिथं पाहण्यास परवानगी मिळत नाही. आणि ते जनावरं कितीही जरी पैसे लागले, त्यांचं काय असेल ते पैसे आम्ही द्यायला तयार आहे, पण आमची जनावरं आम्हाला पाहण्यास मिळावी आणि आम्ही कोर्टाकडून त्याचा ताबा घेणार आहे. ते अक्षरशः आता काय काय जनावरांचे त्यांचं म्हणणं असं आहे की जनावरांना अक्षरशः आळ्या पडल्यात, गुडघाभर चिखलात आहेत आणि गचडीत इतकी जनावरं अशी गचडी करून बांधली, गचडीत इतकी जनावरं बांधल्यात एकाला एक की म्हणजे मेटाकुट्टा एक झालाय की बसता येत नाही का उठता येत नाही. मग ज्या वेळेला जर का व्यापाऱ्यांच्यावर गुन्हा दाखल होत्या ती की जनावरं गाडीत 2च्या ऐवजी 3 भरली तर त्यांच्यावर गुन्हा होतोय, तर गचडीत जनावरं बांधून त्या जनावरांचा हाल होतंय. जी गुन्हा गाडीवाल्यावर व्यापाऱ्यावर जी गुन्हा दाखल होत्या तेच गुन्हा शासनानं त्यांच्यावरती दाखल करावं आणि शासनानं कुणीकडनं तरी कसं आहे गोरगरिबांना न्याय मिळावा. हा सरासर व्यापाऱ्यावर शेतकऱ्यावर अन्याय आहे. आणि त्यांचं शेतकऱ्या ज्यांनी आमच्याकडे तक्रार दिली त्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे की जनावरं हिथून गेली की मागल्या दरवाजानं जनावरं गायब होत्यात, सरळ सरळ जनावरांची विक्री होती. आणि ती जनावरांची विक्री आयतं जर का मला सांगा त्यांच्या तोंडात जांभळ पडत असेल तर मला सांगा की ज्यांनी पैसे लावलं, ज्या व्यापाऱ्यांनी उदारी उदार पादार आणून जनावरं जर का तिथं ह्यांच्यात मुखात घालायची आणि ह्यांनी तिकडं माघारीच विल्हेवाट लावायची, ह्यांच्यावर कठोर कठोर ती कठोर कारवाई ह्यांच्यावर सुद्धा झाली पाहिजे.
जनावरांचा आठवडी बाजार बंद असल्याने बाजारात आलेल्या शेतकऱ्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे.
हे भाकड बिकड मालाचं झाड चालू करा का तरी भाकड इकल्याशिवाय आम्हाला गाभण घेता येत नाही, इकता येत नाही. मार्केट पाक डाऊन झालंय. शेतकऱ्याचा माल शेतकऱ्याचा उराव पडायला लागलाय. आता यान चालू आहे, शेतकऱ्याला गाभण म्हणजे घ्यायची अडचण आहे. ते झाड दिवशी चालू करा, निर्णय द्या.
मिटवायचा प्रयत्न करा तुम्ही.
आणि ह्याच्यात पाक शेतकरी अडचणीत येणार आहे, पाक येणार आहे.
सरकारला
त्या दुधाच्या जीवावर कसं तर जगतोय आम्ही, ते बी बंद करू नका. आणि जर ही जनावर नाही बाजार चालू केलं तर आम्ही तहसीलदार कार्यालयात आणून बांध.
काय आम्ही कुणाला ऐकायची आता, काय करायचं सांगा बघू.
आम्ही वारणेस आलोय.
तहसीलच ना, तहसीलच काय ऐकायला आता इथं काय कोण घेणं, आम्ही काय करायचं सांगा? पेशंट दवाखान्यात पेशंट आहेत आमची, दवाखान्यात पेशंट आहेत. आता आम्ही काय करायचं का सोडून द्यायची बाजारात? अशी जर तुम्ही इथं आता अडवण लावायला आला तर आम्ही इकायची का सोडून द्यायचं जनावर? काय करायचं आम्ही सांगा?
या आमच्या घरी पाळलेल्या गाय आहेत, ही खरेदी कोण करत नाही. गोरक्षक गाड्या अडवते. ही 50ची पाडी आत्ता 20ला मागतील. याच्यावर काहीतरी शासनानं तोडगा काढला पाहिजे.
सातारा जिल्ह्यातील कराड या गावापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर असणारं मसूर हे गाव. या गावामध्ये भगवान महावीर गोशाळा या नावाने या ठिकाणी एक गोशाळा आहे. आज या ठिकाणी आम्हाला गेल्या 2 ते 3 दिवसापासून काही नागरिकांच्याकडून तक्रार येत आहेत की या गोशाळेमध्ये जे पशुधन आणलं जातं, नॅशनल हायवेला जे अवैधरित्या वाहतूक होते, त्या संदर्भात अनेक नागरिकांच्या तक्रारी आल्यानंतर पोलिसांच्या मार्फत किंवा हिंदुत्ववादी संघटनांच्या माध्यमातून जी कारवाई केली जाते, ही जनावरं या ठिकाणी संगोपनासाठी आणली जातात. परंतु काही नागरिकांच्या मते त्यांच्या तक्रारीनुसार या ठिकाणी जनावरांचं योग्य पद्धतीनं संवर्धन केलं जात नाही. त्याचबरोबर जी जनावरे मयत होतात त्यांचं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत पंचनामा केला जात नाही, परस्पर जनावरे विक्री केली जातात. अशा तक्रारीचा पाढा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आज आमची टीम या ठिकाणी आली असता आम्ही चौकशी केली तर आम्हाला गेटवर अडवण्यात आलं. त्यामुळं संशयाची जी पाल आहे ती कुठंतरी चुकचुकत आहे अशी सर्वसामान्यांना चुणूक लागलेली आहे किंवा अशी त्यांची भावना झाली.
बातमी प्रसारित करण्यापूर्वी गोशाळेत प्रत्यक्ष जाऊन पाहणी करणे गरजेचे असल्याने आमची टीम तेथे पोहोचली. बोर्डवरील फोन नंबरवर संपर्क साधला असता आम्हाला प्रतिसाद दिला नाही. नंतर उपस्थित असणाऱ्या कर्मचाऱ्यांना गोशाळेची पाहणी करण्यासाठी आलो असून परवानगी मागितली असता त्यांनी गेट खोलण्यास नकार दिला. ट्रस्टींच्या परवानगीशिवाय मीडियाला देखील आत सोडण्याची परवानगी नसल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे सदरची टीम वाद न करता गेटवरूनच माघारी फिरली. याप्रसंगी तक्रारदार यांनी केलेला संशय बळावला असून त्यांनी दिलेल्या माहितीनुसार नॅशनल हायवेवर सुमारे 10 जणांच्या टोळीमार्फत गाड्या पकडून कारवाया केल्या जातात. अगदी कर्नाटकात जरी गाड्या पकडल्या तरी नजीकच्या गोशाळेत पशुधन न घेता ते इतक्या लांब पल्ल्याच्या याच गोशाळेत आणले जाते. ऐन पावसाळ्यात घनदाट व दाटीवाटीच्या हिरवाईच्या ठिकाणी असणाऱ्या गोशाळेत कोठेही हिरवा चारा दिसला नाही. जनावरांचा मृत्यू झाल्यानंतर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत पंचनामा न करता परस्पर विल्हेवाट लावली जाते. धष्टपुष्ट असणारी जनावरे रात्रीच्या अंधारात मुंबई येथे विकली जातात असे अनेक आरोप तक्रारदार गस्ते, गायकवाड व बडेकर यांनी केले आहेत. सदरची गोशाळा ही रजिस्टर असून आजपर्यंत या गोशाळेत हजारो पशुधन आणले असून आमची जनावरे आम्हाला पाहण्यासाठी देखील दिली जात नसून कोर्टामार्फत रीतसर आम्ही घेणार असून ती परस्पर विकली जात असल्याचा खळबळजनक आरोप करण्यात येतोय.
कमी जागेत असणाऱ्या या गोशाळेतील शेडमध्ये दाटीवाटीने जनावरी भरली जात असून आणताना सुदृढ असणाऱ्या जनावरे मात्र मुबलक चारा व योग्य उपचाराअभावी जखमात किडे पडले असून मतामध्ये मयत जनावरांची संख्या वाढत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तर बाहेरून केलेल्या पाहणीनुसार एक पशुधन कंपाऊंड जवळच मयत अवस्थेत चिखलात पडलेले दिसले, तर काही पशुधन मरणासन्न अवस्थेत असून त्यांना उपचाराची गरज असल्याचं निदर्शनास आल्याने तक्रारदारांनी संताप व्यक्त केलाय. यामुळे सदरच्या पशुधनांच्या आरोग्याचा प्रश्न तर समोर आहेच, पण त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील समोर येतोय. राज्य शासनामार्फत जातीवंत पशुधनाच्या संवर्धन व संगोपनासाठी हजारो गोशाळांना लाखो करोडो रुपयांचा निधी दिला जातो. त्याप्रमाणे गोशाळांमध्ये अगदी घरातील सदस्यांप्रमाणे जीव लावून या पशुधनाचे संगोपन केले जाते. पण तक्रारदार यांनी सदरच्या गोशाळेची चौकशी शासनाने करून योग्य त्या कायद्याने यांच्यावर देखील कडक कारवाई करून योग्य ते गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगण्यात आले. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक पोलीस स्टेशनच्या हद्दीत पकडण्यात आलेले सर्व पशुधन त्यांच्या चार्जशीटमधील गोशाळेच्या नावानुसार नेमकं याच गोशाळेत कसे आणतात, पुढे यांचं काय होतं, यांच्या विरोधात कायदा आहे की नाही, असे अनेक प्रश्न समोर येत आहेत. याबाबत शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी याबाबत गोशाळेतील गैरकारभाराबाबत चौकशीची मागणी करून कायदेशीर लढाई लढणार असल्याचे सांगत शेतकरी, व्यापारी, पशुप्रेमींनी एकजूट होण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले.